पाणी सोडलेलं.
नाही, पैसे का मागितले ते विचार.
पैसे का मागितले?
तुम्ही म्हणला कलेक्टरनी मगाशी सांगितलं.
2 मिनिटं काय होतं सर आमचा?
2 मिनिट ऐक, माझं पूर्ण ऐका, माझं पूर्ण ऐका. कलेक्टरनी गॅरंटी घेतली म्हणता तुम्ही, कलेक्टरनी पत्र दिलं पाणी.
नाही नाही नाही, 2 मिनिटं सर, मी गैरसमज दूर करतो. काय झालंय अगोदर
आहे, कोण राजकारण त्याच्यावरती करत असेल तर किमान प्रशासनाकडून ते झालं नाही पाहिजे एवढी अपेक्षा आहे आमची. आणि पिणारी माणसंच आहेत, पाणी वापरणारे सुद्धा समाज तीच माणसं आहेत. तुम्ही एक तलाव कुठला तरी भरून देता, एक तलाव भरून देत नाही.
नाहीतर त्या पाण्यात वीस सोडून माणसं
पण एका बैठकीमध्ये पालकमंत्री सांगतात देण्याबाबतीत काय नाही, तुम्ही सगळ्या तालुक्यांना समान न्याय द्या.
आम्ही दिलं पाहिजे. आमची पुन्हा तक्रार येऊ नये.
आम्हाला पण प्यायला पाणी नाही, पिणारे आम्ही पाणी
नाही नाही, बस तशी काय मिरज तालुक्यात पण तशी काय परिस्थिती नाही आहे. पैसे भरूनच घ्यायला लागले आणि पाण्याची तक्रार भरपूर आहे. आता प्रत्येक गावात जायला लागलो.
आज सांगली येथे, वारणाली येथे तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करायला इथे आलेलो आहे. अलीकडच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आपण सगळेजण बघताय आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलेही राजकारण न करता पाणी सर्वांना समान न्यायानं मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे शेतकरी अधिकाऱ्यांना भेटायसाठी आलेलो आहे. आज जिल्ह्यातली परिस्थिती जर बघितली तर काही लोकप्रतिनिधी काही तालुक्यांना वेगळा न्याय देत आहेत आणि इतर तालुक्यांना वेगळा न्याय देतात, पण फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये ही भूमिका आमची आम्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. आता यापुढे जर अशाच पद्धतीने राजकारण होणार असेल आणि पाण्याच्या बाबतीत जर राजकारण लोक अधिकारी करणार असतील तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि आम्हाला जर मागणीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या बाबतीतच्या म्हणजे ज्या काही प्रोसेस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करूनसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि तसं जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर मात्र आक्रमक भूमिका आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीने घ्यावी लागेल आणि ती निश्चितपणाने आम्ही घेऊन दाखवू.